आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे विधान परिषदेच्या निकालासंदर्भात. विधान परिषदेचा निकाल समोर आलेला आहे आणि Devendra Fadnavis हे विजयाचे शिल्पकार ठरलेले आहेत. महायुतीचे सर्वच्या सर्व नऊ उमेदवार हे विजयी झालेत, तर भाजपाचे पाचच्या पाच उमेदवार हे विजयी झाले. त्यामुळे परिषदेवर महायुतीचे सर्व उमेदवार विजयी झालेत आणि या विजयाचे Devendra Fadnavis हे शिल्पकार ठरलेत. त्यानंतर Devendra Fadnavis यांनी ट्विट सुद्धा केलेला आहे आणि ट्विट करत विजयी उमेदवारांचं अभिनंदन सुद्धा केलंय. तर विधान परिषद निवडणुकीमध्ये महायुतीचे सर्वच्या सर्व नऊ उमेदवार विजयी झाले आणि या विजयाचे Devendra Fadnavis हे शिल्पकार ठरले. याआधी सुद्धा विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये Devendra Fadnavis हे शिल्पकार ठरले होते. त्यावेळेस सुद्धा महायुतीचे उमेदवार हे विजयी करण्यात देवेंद्र फडणवीसांना यश आलं होतं आणि आता पुन्हा एकदा विधान परिषद निवडणुकीमध्ये महायुतीचे नऊ उमेदवार हे रिंगणामध्ये होते आणि हे सर्वच्या सर्व उमेदवार विजयी करण्यात Devendra Fadnavis यांना यश आलंय आणि या विजयाचे शिल्पकार Devendra Fadnavis ठरले. भाजपाचे पाच, राष्ट्रवादीचे दोन, शिवसेनेचे दोन असे एकूण नऊ उमेदवार हे रिंगणामध्ये होते आणि या सर्वच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्यात Devendra Fadnavis यांना यश आले. त्यामुळं विधान परिषद निवडणुकीच्या या विजयाचे Devendra Fadnavis हे शिल्पकार ठरलेले आहेत. Devendra Fadnavis यांनी काय ट्विट केलेलं आहे पाहूया. तर Devendra Fadnavis यांनी ट्विट केलेलं आहे नऊ ऑब्लिक नऊ म्हणजे नऊच्या नऊ उमेदवार हे विजयी झालेले आहेत असं ट्विट Devendra Fadnavis यांनी केलंय. तर महायुतीचे नऊ उमेदवार हे रिंगणामध्ये होते आणि महायुतीचे हे नऊच्या नऊ उमेदवार विजयी झालेले आहेत अशा प्रकारचं ट्विट आणि या सर्वांचं अभिनंदन Devendra Fadnavis यांनी केलंय. तर या विधान परिषद निवडणुकीमध्ये Devendra Fadnavis हे विजयाचे शिल्पकार ठरलेत. कोणतीही मतं फुटू नयेत, तसंच सर्वच्या सर्व महायुतीची मतं ही महायुतीलाच मिळावी, सोबत अपक्ष मतं सुद्धा आमदारांची मतं ही सुद्धा मिळावीत आणि सर्वच्या सर्व उमेदवार विजयी व्हावेत यासाठी रणनीती आखली गेली होती. Devendra Fadnavis यांनी ही रणनीती आखली होती. काही मतं विजयासाठी कमी पडत होती, मात्र Devendra Fadnavis यांनी रणनीती आखत विजय साकार केलेला आहे. नऊच्या नऊ उमेदवार हे विजयी झालेत. तर Devendra Fadnavis हे विधान परिषद निवडणुकीचे शिल्पकार ठरलेले आहेत. नऊच्या नऊ उमेदवार हे महायुतीचे विजयी झालेले आहेत. यासाठी Devendra Fadnavis यांचं योगदान हे मोठं आहे. त्यांनी या निवडणुकीसाठी रणनीती आखली होती आणि त्यांच्या रणनीतीला यश आलंय. महायुतीकडे नववा उमेदवार विजयी होण्यासाठी मतांची बेगमी करण्यात Devendra Fadnavis यांना यश आलंय.
तर या निकालानंतर भाजपाचे विजयी उमेदवार यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे पाहूयात.
माझा विजयाला मी फार आनंदी आहे आणि या विजयाचा संपूर्ण श्रेय माझे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय देवेंद्र चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब असतील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत किंवा अजितदादा पवार, या सगळ्यांनाच देतो आणि सगळेच भारतीय जनता पार्टीचे सर्व आमदार, महायुतीचे सर्व आमदार, भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्त्यांचा फार फार आभार.
धाकधूक बिलकुल नाही, कारण मागच्या वेळेस जो चमत्कार झाला आहे तसाच चमत्कार यावेळेस आमचे महायुतीचे सर्व आमचे नेते आहेत, त्यांच्याकडे ताकद आहे, बुद्धी आहे आणि अशा प्रकारची गणितं त्यांनी अनेक वेळा सक्सेसफुली मांडलेली आहेत. त्यामुळे धाकधूक धाकधूक आहे, हुरहुर आहे. माझी पहिलीच वेळ आहे सभागृहात यायची, पण विजय हा महायुतीच्या सर्व उमेदवारांचा होईल, यात काही शंका नाही.
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्या सोबत जोडलेत. कुणाल, महायुतीचे सर्वच्या सर्व नऊ उमेदवार विजयी झालेले आहेत आणि या विजयाचे शिल्पकार Devendra Fadnavis हे ठरलेले आहेत. त्यांनी जी रणनीती आखली होती त्यात त्यांना यश आलंय.
जगदीश, या आधीच्या देखील विधान परिषद निवडणुकीमध्ये Devendra Fadnavis यांचं गोल्डन कार्ड म्हणावं लागेल किंवा एक चमत्कारिक कार्ड जे आहे ते चाललं होतं आणि विधान परिषदेमध्ये एक चांगला विजय भारतीय जनता पार्टीला महाविकास आघाडी विरुद्धचा त्यावेळेसही मिळाला होता आणि आत्ताही मिळालेला आहे.
हो
एकंदरीतच पाहायचं झालं तर मागच्या निवडणुकीमध्ये जी काही रणनीती Devendra Fadnavis यांच्याकडून आखली गेली होती तीच रणनीती आखली गेली होती, मात्र यावेळेस थोडासा बदल त्यांनी केला होता.
जी
बविआचे आमदार देखील शेवटच्या क्षणापर्यंत महाविकास आघाडीसोबत असल्याची चर्चा होती, मात्र आज सर्वांच्या भुवया उंचावल्या त्या म्हणजे बविआचे सर्व आमदार Devendra Fadnavis यांच्याकडे गेल्यामुळे, त्यामुळे Devendra Fadnavis यांची एक मॅजिक कार्ड जे आहे त्या इलेक्शनमध्ये चाललेलं आहे आणि संपूर्ण इलेक्शनमध्ये.
ठीक आहे, नक्कीच. तर Devendra Fadnavis यांचं मॅजिक कार्ड चाललेलं आहे. Devendra Fadnavis यांच्या रणनीतीला यश आलेलं आहे. धन्यवाद कुणाल दिलेल्या माहितीबद्दल. तर Devendra Fadnavis यांच्या रणनीतीला यश आलेलं आहे. विधान परिषद निवडणुकीमध्ये महायुतीचे सर्वच्या सर्व उमेदवार हे विजयी झाले.
की या.